बंदा ये बिंदास ही चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, असं म्हणतात की एकी में बल होता है. म्हणजे याचा अर्थ असा की एकत्र जर तुम्ही राहिलात तर तुमची ती एक ताकद असते, पण जेव्हा तुमच्यातली एकी संपते तेव्हा तुम्ही कमकुवत होतात. नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंदाय बिंदासाच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलेलो आहे. नेहमी राजकारण आपण राजकारणावर बोलत असतो. सध्याची स्थिती राजकीय प्रवाहात वाद चाललेली आहे म्हणा किंवा लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे म्हणा, या सर्व गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक पेपरामध्ये, प्रत्येक खाजगी वाहिन्यांवर, प्रत्येक यूट्यूब चॅनलवर राजकारणावर येत असतात. पब्लिकला वीट आलाय. म्हणून मी असं ठरवलं की याच्यातून थोडंसं बाहेर पडूया आणि जी लोक हा व्हिडिओ बघतात, खास करून मराठी माणसं, त्यांच्या डोळ्यामध्ये अंजन टाकायचा प्रयत्न करूया. हा प्रयत्न आहे, कारण आपण किती बोललो तरी मराठी माणसावर काहीही परिणाम होत नाही. उलट मराठी माणसांच्या बाजूने लिहिलं तर ट्रोल करणारी मराठी माणसंच असतात. त्यामुळे तरी मी हा प्रयत्न करतोय. आज तुम्हाला मी दोन पोस्ट दाखवणार आहे. त्या दोन पोस्ट पाहिल्यानंतर जर मराठी माणसाचे डोळे उघडत नसतील तर मग ती चिंताजनक बाब आहे. म्हणजे मुंबईसाठी तर आहेच, परंतु महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये आहे. आणि ह्या दोन पोस्ट मी आज तुम्हाला दाखवतो. त्यातली सर्वात पहिली पोस्ट आहे ही ही एक पोस्ट आहे. तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये लिहिलंय उत्तर भारतीय विकास सेवा. ही उत्तर भारतीय लोकांची एक संघटना आहे. आणि दुसरी आहे मुंबईसह महाराष्ट्र वाचवा कृती समिती. हे बघा, या दोन पोस्ट आहेत ज्या तुमच्या समोर आहे. आणि जर मराठी माणसांनी या दोन पोस्ट बघितल्यानंतर किंवा वाचल्यानंतर जर विचार केला नाही तर मग दुसरं काही बोलण्यासारखं नाही. आता कारण असं आहे की उत्तर भारतीय विकास सेवा या एक संघटना आहे उत्तर भारतीयांची, त्यांनी एक पोस्ट व्हायरल केली आहे, काही पॅम्पलेट्स वाटलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की मुंबईची एकूण जनसंख्या दोन कोटी आहे, त्यामध्ये उत्तर भारतीय नव्वद लाख आणि मराठी साठ लाख. मला आजपर्यंत असं वाटत होतं की मुंबईमध्ये मराठी माणूस आजही टॉपवर आहे, पण यांचं म्हणणं असं आहे की उत्तर भारतीयांची संख्या जास्ती आहे, त्यामुळे त्यांनी याच्यामध्ये असं म्हटलंय की मुंबईवर आमचं राज्य आहे.
आजही आम्ही मुंबईकडून उपेक्षित आहोत, आमची जनसंख्या मोठी आहे, आमची ताकद मोठी आहे, तरी देखील आमच्यावर अन्याय होतो मुंबईसारख्या शहरामध्ये, असं या उत्तर भारतीय संघटनेचं म्हणणं आहे. दुसरीकडे मुंबई बचाव म्हणजे पूर्वी आपण असं म्हणायचो की मुंबई नाही कुणाची, मुंबई मराठी माणसाची, आपण पूर्वी म्हणायचो, पण आता हे इतिहास जमा होणार आहे की काय असं वाटायला लागलं. त्यामुळे आता या संघटना अशाही उभ्या राहिल्या की ज्यांना मुंबई वाचवायची आहे, ज्यांना महाराष्ट्र वाचवायचं आहे. आज मुंबईमध्ये जर सरकारी नियमानुसार पाहिले तर एक कोटी साठ लाख मतदार आहेत, त्याच्यामध्ये आजही सत्तर ते पंच्याहत्तर लाख हे मराठी आहेत, बाकीचे मग अमराठी आहेत. त्याच्यामध्ये आता घोडदौड सुरू आहे उत्तर भारतीयांची. दुसऱ्या क्रमांकावर आहेत गुजराती, मारवाडी आणि जैन समाज, जो पस्तीस लाखाच्या घरामध्ये आहे. उद्या मुंबईमध्ये असं होणार की मुंबईत मराठी माणूस हळूहळू हळूहळू घसरत जाणार. तो घसरत चाललाय, त्याला कारण स्वतः मराठी माणूस आहे. त्याला कारण असं आहे, मराठी माणसाने आयुष्यभर काही कमाई केली नाही, आर्थिक स्थितीचा डोलारा मोठा केला नाही. मराठी तरुण जे पूर्वी तीस ते पंचवीस ते पस्तीस वयोगटात होते, जे आता पन्नाशीकडे आले, त्यांनी स्वतःचा कधी बघितलंच नाही. त्यांनी फक्त पक्षाकडे बघितलं, राजकीय पक्षाच्या पोळ्या भाजायच्या, राजकीय पक्षाच्या मागे मागे धावायचं. तुम्हाला दिसतं का हो कधी गुजराती, मारवाडी, पंजाबी किंवा उत्तर भारतीय दिवसभर एखाद्या कार्यालयात बसला असेल पक्षाचा किंवा राबत असेल, तर तसं काही नाही. पण मराठी माणूस तिथे दिसतो. मराठी माणसाला काय, मस्तपैकी दोन वेळेचा चहा मिळाला, वडापाव खायला मिळाला, रात्री बाटली मिळाली की झाली, मराठी माणूस खुश. पण त्याचमुळे आज मराठीमध्ये हळूहळू मराठी माणसाचा टक्का घसरत चाललाय. ही बाब निश्चितपणे शिवसेना म्हणजे ठाकरे गट आणि मनसे यांच्यासाठी चिंताजनक आहे. त्याला काही अंशी कारणीभूत हे दोन पक्ष देखील आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मराठी माणसाची भूमिका अगदी ठामपणे मांडतात, आक्रमकपणे मांडतात, परंतु जितकी मेहनत घ्यायला पाहिजे मराठी माणसं वाचवण्यासाठी किंवा मराठी टक्का घसरू नये यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे ते होत नाही. आणि आता त्यात असं झालंय की भाजप बरोबर गेली आहे, मनसे आणि भाजप युती होणार अशी चर्चा आहे. जर मनसे भाजप सोबत गेली तर भाजपचा अंकुश हा त्या मनसेवर राहणार. त्यामुळे निश्चितपणे भाजप मनसेला पुढे जाऊ देणार नाही हे स्पष्ट आहे. भाजपला काय आहे की उत्तर भारतीय जी मतं आहेत, जसं यांचा दावा आहे की नव्वद लाख आहे, मी म्हणतो पंच्याहत्तर लाख आहे, तर ते पंच्याहत्तर लाख आणि तीस ते पस्तीस लाख गुजराती मारवाडी ही मतं ही जवळपास भाजपची आहे. त्यामुळे भाजपला जितके मराठी माणसं कमी होतील मुंबईत तेवढं हवं आहे. तुम्ही जर बघाल दोन हजार सतरा भाजपला जे ब्याऐंशी जागा मिळाल्या महानगरपालिकेच्या, त्यातल्या अठ्ठावन्न ते साठ जागा अशा आहेत की जिथे उत्तर भारतीय आणि गुजरात यांची मक्तेदारी आहे. तसेच आमदार बघा दोन हजार एकोणीसचे त्यांचे जे सोळा आमदार निवडून आले असतील तर त्यातले बारा ते तेरा आमदार हे बहुसंख्य गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय असलेल्या मतदारसंघातील आहे. तेवढंच कशाला, आता लोकसभेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये भाजपने आतापर्यंतचे जे दोन उमेदवार दिले आहेत म्हणजे एक दिले उत्तर पूर्व, जिथे मुलुंड, घाटकोपर हा सगळा परिसर येतो, तो गुजराती बहु गुजराती आहे संख्या असलेला. आणि या साईडला जो दिलाय उत्तर मुंबई, तिथे देखील कांदिवली म्हणा, बोरिवली म्हणा, हा सर्व जो पट्टा आहे तो गुजराती भाषिकांचा आहे, उत्तर भारतीयांचा आहे. त्यामुळे भाजपला मराठी टक्का जितका घसरेल मुंबईत तितका चांगला आहे. अच्छा, दुसरा पक्ष आहे शिवसेना, जो मराठीसाठी लढतो. आज शिवसेना स्वतः लढते स्वतःच्या अस्तित्वासाठी. त्याला कारणही मराठी माणूस आहे, कारण शिवसेनेचे बहुसंख्य पदाधिकारी, नेते मराठी आहेत, जे महत्वाकांक्षी आहे, ज्यांना पैशाची लालसा आहे, ज्यांना काही थोडंफार मिळालं तर इकडून तिकडे उड्या मारणारे हे सर्व पदाधिकारी आणि नेते आहेत. जर तेच आपल्या पक्षाशी इमान ठेवू शकत नाहीत तर मतदान करणाऱ्या मराठी माणसांशी ते इमान कसा ठेवतील, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे मराठी माणसाला मुंबईमध्ये तरी सध्या कोणी वाली उरलेला नाही, कोणताही पक्ष उरला नाही असं मला स्वतःला वाटतं. दुसरी गोष्ट, मराठी माणूस मुंबईतून हाकलवण्याचं जे षडयंत्र रचलं जात आहे ते फार चिंताजनक आहे. आता तुम्ही म्हणाल की मराठी माणसाला कशा पद्धतीने हद्दपार केलं जात आहे, ते एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी देणार आहे. त्याच्यातून जर मराठी माणसाने बोध घेतला किंवा त्याच्या जर लक्षात आलं की नाही हे खरं आहे, तर निश्चितपणे मराठी माणूस सावध होईल. पुनर्विकास आणि पुनर्वसन. तुम्ही म्हणाल पुनर्विकासाचा आता काय संबंध आला? संबंध एवढ्यासाठी आला किंवा एखादा बिल्डर, गिरगाव घेऊया, गिरगावात एखादी जी चाळ आहे तीन माळ्याची, तिथे मराठी बहुसंख्य आहेत. अमराठी बिल्डर येतो, ती चाळ विकत घेतो, तिथे रिडेव्हलपमेंट करतो. रिडेव्हलपमेंट केल्यानंतर मोठी इमारत उभी राहते, आपोआप तिथे भाव येतो. तिकडच्या जागेचा भाव असतो, जर तुम्ही वन बी एच के जरी घ्यायला गेलात गिरगाव सारख्या ठिकाणी नव्या जागेमध्ये, तरी अडीच ते तीन कोटी रुपये आहे. मराठी माणसाची ताकद आहे का ती? नाही आहे. मग मराठी माणूस तिकडे जाऊ शकत नाही. मग तिकडे कोण येणार? एक तर गुजराती येणार, मारवाडी येणार, जैन येणार किंवा इतर अमराठी येणार. दुसरी गोष्ट अशी असते की आपण जर विचार केला की पाच सहा एका कुटुंबात भाऊ राहतात म्हणा किंवा मुलं राहतात म्हणा, मग ते विचार करतात आम्ही वन बी एच के एवढे सगळे कसे राहणार, मग आम्ही जातो विरार, वसई, नाला सोपारा त्या साईडला, मग ते जागा विकतात. म्हणून मी म्हटलं की हे एक षडयंत्र आहे की अमराठी बिल्डर द्यायचा, त्यांनी मोठमोठ्या इमारती उभ्या करायच्या, मोठमोठ्या सोसायट्या उभ्या करायच्या. मी तर असं म्हणेन की एखादी जर सोसायटी जर मोठी उभी राहत असेल एखादी, जसे आता सिद्धार्थनगर पत्राचाळ घ्या गोरेगावची, तिथे जर इमारत ही उभी राहत असतील तर त्याचा जो मेंटेनन्स येणार आहे तो महिन्याला सात ते आठ हजार रुपये असणार, म्हणजे वर्षाला एक लाख रुपये. एखादा सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी माणूस एक ते सव्वा लाख मेंटेनन्स भरू शकतो का? नाही भरू शकत. मग तो ती जागा सोडणार आणि दुसरीकडे जाणार. त्यामुळे प्रश्न असा आहे की ठीक आहे, पुनर्विकास म्हणा, पुनर्वसन म्हणा, मुंबईचा विकास हा झाला पाहिजे, पण जर असा पुनर्विकास होताना किंवा पुनर्वसन होताना त्याच्या आड जर मराठी माणसं हद्दपार करण्याचं ठरलं असेल तर ही बाब धोकादायक आहे. दुसरी गोष्ट झोपडपट्टीची घ्या. झोपडपट्ट्या आज वाढत चाललेल्या आहेत. अनेक ठिकाणी तुम्ही बघा दिसत नाहीत, पण रोज चार पाच चार पाच झोपड्या वाढत असतात. तिथे राहणारे बहुसंख्य हे उत्तर भारतीय आहेत, बिहारी आहेत, परप्रांतीय आहेत. ते काय करतात, एक जागा असेल, एक माळावर बांधला, छोटीशी जागा बाजूची कब्जा केली, गावावरची माणसं बोलवली, अच्छा यांना विजेचं कनेक्शन देणारे, पाणीचे कनेक्शन देणारे, रेशन कार्ड बनवून देणारे, आधार कार्डचं चुपचाप खोटे बनवून देणारे कोण आहेत? ही मराठी माणसं आहेत. हे मराठी अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे, म्हाडाचे हे अधिकारी आहेत, हे अधिकारी आहेत, अदानी ग्रुपचे काही इंजिनियर आहेत, हे मराठी आहेत, पण ही माणसं यांना मदत करतात. त्यामुळे मराठी माणसाचा जी टक्केवारी कमी होतीये त्याला कारणीभूत हा मराठी माणूसच आहे. मराठी राजकीय नेता आहे, मराठी मंत्रालयामधले अधिकारी आहे, म्हाडामधले, महानगरपालिकेतले अधिकारी आहे, पोलीस अधिकारी आहेत, ही सर्व मराठी मंडळी आहे. पण या सर्व मराठी मंडळींनी स्वतःचं हित साधण्यासाठी आज मराठी माणसाला देशोधडीला लावण्याचं काम केलंय. मराठी माणूस झोपलेला आहे, आता झोपलाय की झोपेचं सोंग घेतोय हे कळायला मार्ग नाही. पण हा प्रश्न फक्त मराठी माणसाचा नाही. आज जे हे जे मराठीची जी घसरण होत चालली आहे किंवा परप्रांतीय वाढत चालली आहे, मराठी वाढत चालली आहे मुंबईत नाही, सावध व्हायला पाहिजे. ठाणं, नवी मुंबई, पनवेल, वसई विरार, नालासोपारा, कारण इथे देखील परप्रांतीय मुस्लिम समाज, गुजराती समाज वाढत चाललाय. मी तर म्हणेन कोकणामध्ये पण तेच हाल आहेत. आज कोकणातल्या जमिनी कोण विकत घेत आहे याचा जर नीट अभ्यास केला तर लक्षात येईल की गुजराती म्हणा, मारवाडी म्हणा किंवा अमराठी कोकणातल्या जागा विकत घेत आहेत आणि तिथे राहणारा जो कोकणी मराठी माणूस आहे त्याच्यावर संकट आलेलं आहे. ते संकट दिसत नाहीये. ज्या दिवशी तिकडे मोठी एअरपोर्ट येतील, ज्या दिवशी तिथे मोठा विकास होईल, ज्या दिवशी त्या ठिकाणी काही प्रकल्प येतील, तेव्हा तुम्हाला असं लक्षात येईल की तिथे ज्या इमारती उभ्या राहत आहेत, तिथे ज्या कंपन्या उभ्या राहत आहेत, तिथे ज्या तिथे हॉटेल्स जे उभे राहणार आहेत ते सगळे अमराठी माणसाचे असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जर मराठी माणूस झोपला असेल तर प्लीज प्लीज झोपू नका, आणि जर झोपेचं सोंग घेत असाल तर ते सोंग सोडा. मला माहिती आहे की मराठी माणसं एकत्र कधीच येणार नाही, मराठी माणसं एकमेकाच्या विरोधात उभे टाकणार, पण किमान आपलं अस्तित्व जर टिकवायचं असेल, मराठी माणूस हाच महाराष्ट्राचा प्रमुख आहे, हाच दादा आहे, ह्याचीच दादागिरी चालणार हे जर दाखवायचं असेल तर किमान मराठी माणूस बचाव या मागणीसाठी साठी सर्व मराठी बांधवांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आता आपण येऊया दुसऱ्या मुद्द्याकडे. दुसरा मुद्दा म्हणजे माझा गोरेगावचा. आपण गोरेगावचा नेहमी एक विषय घेत असतो. आज मी एक विषय घेणार आहे रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचा.
कारण आपण नेहमी मोठमोठ्या पक्षांबद्दल बोलत असतो. हा एक छोटा पक्ष आहे. छोटा एवढ्यासाठी आहे कारण गोरेगाव सारख्या ठिकाणी शिवसेना ठाकरे गट, भाजप, काँग्रेस हे मोठे पक्ष आहेत, मनसे आहे. तसंच एक रिपाई हा पक्ष आहे आठवले गटाचा. आठवले गट भाजप सोबत आहे, पण मला असं वाटतं की भाजप या आठवले गटाला सोबत किती घेतं, किती मदत करतं. जर तुम्ही रिपाईच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विचारलं तर ते सांगतील की ते एकटेच लढत आहेत. मी स्वतः बघतोय, मी दोन अडीच वर्षापासून रिपाईच्या पदाधिकाऱ्यांना ओळखतो, कार्यकर्त्यांना ओळखतो. गोरेगावात पक्ष वाढवण्यासाठी, अस्तित्व टिकवण्यासाठी यांचा स्वतःचा लढा सुरू आहे. यांना भाजपकडून काही मदत मिळत नाही. भाजप हा मित्र पक्ष आहे, भाजपकडून काहीच नाही. म्हणजे आमदारकी खासदारकी तर सोडूनच द्या, नगरसेवक पदही सोडून द्या, पण जर एखादं काम भाजपच्या मंडळीकडे जर हे आठवले गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते घेऊन गेले तर ती कामं देखील त्यांची होत नाही. आज जर तुम्ही बघाल तर वॉर्ड क्रमांक एक्कावन्न आहे पूर्वेकडचा, वॉर्ड क्रमांक चोपन्न आहे, वॉर्ड क्रमांक छप्पन्न आहे, वॉर्ड क्रमांक सत्तावन्न आहे. इथे दलित समाजाची ताकद आहे. बाबासाहेबांना मानणारा, बाबासाहेबांचा आदर करणारा, बाबासाहेबांवर प्रेम करणारा असा हा दलित समाज आज गोरेगावात नाही म्हटलं तरी पंचवीस ते तीस हजाराच्या घरात आहे. आणि त्यांना एकत्र करण्याचा पक्ष रिपाई जे आठवले गट आहे थोडाफार प्रयत्न करतोय. रमेश पाईकराव आहे, रेश्मा खान आहेत, गणपत भोईर आहेत, असे अनेक कार्यकर्ते पदाधिकारी हे गोरेगाव आहेत. ते काम करतात, पण त्यांना साथ मिळत नाही. ते काम करत राहतात. त्यांना आदेश आला की आपण महायुतीत लढतोय, ते बिचारे भाजपच्या मागे झेंडे घेऊन उभे राहतात. पण मला असं स्वतःला वाटतं की भाजपकडून त्यांना जी मदत केली पाहिजे गेली पाहिजे ती होत नाही. आज तुमचे नगरसेवक आहे, तुमचे आमदार आहे, तुमचा खासदार आहे, तर रिपाईलाही मदत करा ना, त्यांनाही पुढे यायचा वाव द्या. त्यांचे पदाधिकारी जे मेहनत करतात. अच्छा, काही लोक असं म्हणणार की काय ते काहीच कामं करत नाही, ते कामाच्या आड दुसरीच कामं करतात. तर कोण करत नाही हो? प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हेच करतात. त्यामुळे जर रिपाई जर करत असेल तर त्यात त्यांची काय चूक नाही, कारण पक्ष हा प्रत्येकाला वाढवायचा आहे, पक्ष हा प्रत्येकाला चालवायचा आहे. मग तो कोणत्याही मार्गाने चालवला तरी पक्ष हा वाढला पाहिजे, चालला पाहिजे. रिपाई आठवले गट गोरेगावात तेच करतायत. पदाधिकारी कार्यकर्ते, काही सत्ता नाही, काही अधिकार नाही, तरी देखील पैसाही नाही. असं नाही की एकदम गडगंज पैसा आहे आणि यांना खर्च करायचा, तसंही नाही. सगळे मध्यमवर्गीय आहेत किंवा झोपडीधारक आहेत, पण तरी देखील ते लोकांसाठी धावत येतात, लोकांसाठी विविध कार्यक्रम घेतात, लोकांसाठी विविध उपक्रम घेतात. मी रिपाईच्या अनेक पदाधिकाऱ्यांना लॉकडाऊनमध्ये काम करताना बघितलंय. अनेक आंदोलनं हाती घेतात, मग ती कसली असू दे, पण ती हाती घेतात, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. पण एवढं करून सुद्धा त्यांचा जो मित्रपक्ष आहे त्याच्याकडून त्यांना योग्य ती साथ मिळत नाही. भाजपने जर रिपाईला योग्य साथ दिली आणि या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मागे जर भाजपचं नेतृत्व ठामपणे उभं राहिलं तर निश्चितपणे गोरेगावमध्ये हळूहळू का असेना पण रिपाई आठवले गट वाढेल हे निश्चित. आज एवढंच. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या रविवारी तुमच्या समोर एखादा नवीन विषय घेऊन येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.